श्री संत गाडगे महाराज यांची कर्मभूमी असलेले पूर्णा नदीच्या तीरावर उभारलेले लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्ट आमला तालुका दर्यापूर या ठिकाणी गेले एकशे वीस वर्ष झाली. गाडगेबाबांनी सुरू केलेले वस्त्रदान अन्नदान आजही कायम सुरू असून चार फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता मूर्तिजापूर व दर्यापूर तालुक्यातील व्यापारी वर्गांतर्फे अन्नदानमध्ये वरण भात, भाजी पोळी, जिलेबी, शिरा, बालुशाही, चिवड्याचे वाटप व अकोला, अमरावती, मुंबई येथील व्यापारी वर्गातर्फे पुरुषांना धोतर तर महिलांना लुगड्याचे वाटप करण्यात आले. यावेळी हरिभाऊ मोहोळ, आमदार बळवंत वानखडे यांनी उपक्रमामध्ये उपस्थित राहून आयोजकांचे कौतुक केले. अच्युतराव उर्फ दादासाहेब यांनी गाडगेबाबानंतर ही परंपरा कायम ठेवत त्यांच्या निधनानंतर बापूसाहेब देशमुख यांनी सुद्धा ही परंपरा आजही कायम ठेवली आहे. संपूर्ण विदर्भातून नव्हे महाराष्ट्रातून या अंध अपंग कुष्ठरोगी निराश्रित वृद्ध पुरुष महिला श्री क्षेत्र ऋणमोचन आमला ठिकाणी मुक्कामी आलेले होते. संस्थेचे अध्यक्ष व श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे उपाध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरील कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या गाडगेबाबांच्या भाविक भक्तांसमोर संपन्न झाला. या प्रसंगी बाळासाहेब माने, मारुती महाराज शिंदे, डॉक्टर अरविंद देशमुख, डॉक्टर गोविंद कासट, नितीन दळवी मुंबई, प्रशांत देशमुख मुंबई, अमरावती अकोला येथील व्यापारी मंडळी, श्री गाडगे महाराज लक्ष्मीनारायण ट्रस्ट आमला तालुका दर्यापूरचे पदाधिकारी उपस्थित होते. संत अंबादास महाराज कानोलीकर यांच्या ट्रस्टतर्फे संपूर्ण कार्यक्रमांमध्ये बिसलरीचे पाणी बॉटल्स देण्यात आले. ताराचंदजी धुर्वे दर्यापूरतर्फे चिवडा बालुशाहीचे वाटप करण्यात आले. यामध्ये चार ते पाच हजार अंध अपंग कुष्ठरोगी निराश्रित वृद्ध पुरुष महिला यांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.